स्पीड मध्ये स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधा. जाऊ दे दोन्ही हात सरळ वर, जाऊ दे सरळ. दोन्ही हात कानाला, दोन्ही हात बरोबर कानाच्या पाठीमागे. श्वास भरायचा आहे आणि वर जाऊन थांबायचं आहे. दहा अंक. चला भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, खेचा हात वर. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला चार पाच पाऊल पुढे. फक्त पंजावर चालायचं, फक्त पंजावर. चार पाच पाऊल पाठीमागे. टाच, फक्त टाचेवर, फक्त टाचेवर. हात वरच, हात वरच, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. दोन्ही हात सरळ, श्वास भरायचा आहे, डावीकडे जायचं. भरा श्वास, जाऊ दे डावीकडे, जाऊ दे डावीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. यावर जाऊ दे विरुद्ध दिशेला उजवीकडे, जाऊ दे डावी साईडला, डावीकडे ताणकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात विरुद्ध दिशेला, सावकाश पाय खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. पंधरा वेळेस दोरीवरच्या उड्या, दहा वेळेस जागेवर पळायचं आणि दहा वेळेस दोन्ही हात सरळ करून जंप मारायचे. चल दोरीवरच्या उड्या स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, जम्प जम्प, बारा, तेरा, चौदा, पंधरा. चेंज. जागेवर पळायचंय. एक, तोंड बंद, दोन, तीन, स्पीड मध्ये, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात सरळ वर. चला जम्प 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 जम्प. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. तोंड बंद, दोन्ही हात गुडघ्यावर, एकदम रिलॅक्स. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. हात गुडघ्यावर, गुडघे चोळा फार तर गुडघ्याच्या वाटीची मालिश करायची व्यवस्थित, तोपर्यंत श्वास नॉर्मल होतो. चोळा गुडघे, पुढून चोळायचे, पाठीमागे मध्ये पण चोळायचे. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही गुडघे थोडे पुढे घ्या. श्वासाबरोबर डावीकडून गोल फिरवायचे आहे, डावीकडून उजवीकडे. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, श्वासाबरोबर चार, पाच, विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच. गुडघेतून पाय सरळ, फक्त गुडघे वर ओढायचे. श्वासाबरोबर गुडघेची वाटी वर खेचायची. एक, श्वासाबरोबर दोन, श्वासाबरोबर तीन, श्वासाबरोबर चार, श्वासाबरोबर पाच. एकदम रिलॅक्स. हात जमिनीला जाऊ द्या, हात खाली, गुडघ्यातून पाय सरळ, एकदम रिलॅक्स. स्ट्रेचिंग करा व्यवस्थित, सावकाश वर यायचं, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात कमरेवर, अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर. श्वास भरायचा आणि सावकाश मागे जायचंय, तिथंच थांबायचंय. चला भरा श्वास, जाऊ द्या मागे श्वास सोडत सोडत, जाऊ द्या मागे, जाऊ द्या मागे. कंबर थोडीशी पुढे, छान थांबा तिथंच, एकदम रिलॅक्स. नॉर्मल श्वासोश्वास. सत्तावीस अंक तिथंच थांबायचंय, एकदम रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, जाऊ द्या मागे, तेरा. पूर्ण आपल्या हृदयाचे स्नायू ताणले गेले पाहिजे. चौदा, पंधरा, पाठीच्या मणक्यावर ताण, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. सावकाश या सरळ, डोळे बंदच आहेत किंवा ठेवा. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. कंबर गोल फिरवायची तशीच डावीकडून. चला बघा श्वास, एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण डावीकडून पाचवा राऊंड विरुद्ध दिशेने उजवीकडून. एक, दोन, तीन, मान जागेवर, डोकं जागेवर, मान फिरवायची. चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड व्यवस्थित जागेवर, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, पाची बोटं वरून चिटकलेली खांदे, अर्थात हात लूज सोडा. श्वासाबरोबर म्हणून कोपऱ्याला कोपरे चिटकले पाहिजे, गोल फिरवायचे. चला श्वासाबरोबर एक, दोन, पुढून पाठीमागे, तीन, चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड व्यवस्थित विरुद्ध दिशेने. एक, श्वासाबरोबर दोन, श्वासाबरोबर सवय लावायची. तीन, प्रत्येक प्रकार करायला. चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड एकदम रिलॅक्स. समोर एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात साईडला, दोन्ही हात साईडला. श्वास भरायचा आणि पूर्ण डावीकडे जायचं. पाय हलवून यायचे नाही, पाय तिथेच राहतील. पीळ घ्यायचा आहे डावीकडून. चला बघा श्वास, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. थांबा तिथंच, एकदम रिलॅक्स. हात एकदम सरळ, डाव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय, अर्थात बोटांकडे मानेचं लक्ष ठेवायचंय. तेवढी मान हाताच्या दिशेने पाठीमागे टर्न झाली पाहिजे. छान, जाऊ द्या अजून थोडं डावीकडे. बरोबर, थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. भरा श्वास, सावकाश या पुढे. भरलेला श्वास जाऊ दे उजवीकडे सोडत सोडत, जाऊ दे उजवीकडून टर्न. बरोबर, पाय समोरच, कमरेत पीळ बसला पाहिजे. थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सावकाश या पुढे. चला डावीकडे उजवीकडे. एक, दोन, हात सरळ, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. बरोबर श्वासाला आपल्या सोयीला वापरायचा आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, मानेचे व्यायाम, एकदम रिलॅक्स. मान फक्त खाली जाईल, शरीर सरळ आहे. हनुवटी झाला. श्वासाबरोबर न थांबता पाच राऊंड गोल फिरवायचे आहेत. डावीकडून पाच राऊंड. चला भरा श्वास. एक, पूर्ण पाठीमागे गेल्यावर रगडायची चांगली. दोन, तीन, चार, पाच. सावकाश यापुढे मान थोडीशी वर घ्या, परत खाली जाऊ द्या, परत उजवीकडून. एक, दोन, श्वासाबरोबर तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. सावकाश मान वर, हलकीशी डावीकडे उजवीकडे, एकदम हलक्या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. आता लक्ष करा डोळ्यावर, चेहऱ्यावर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पायामध्ये अंतर घ्या, घ्या पायामध्ये अंतर. दोन्ही हात साईडला, दोन्ही हात साईडला. श्वास भरायचा आहे. समोर लक्ष जिथं आहे तिथंच पहा, खाली जायचंय आणि तिथंच थांबायचं. पाठीचा कणा एकदम सरळ झाला पाहिजे. भरा श्वास, जाऊ द्या सरळ खाली, लक्ष समोर ठेवा, जिथं होतं तिथं. पाठीचा कणा एकदम सरळ. अजून थोडं खाली जाऊ द्या, बरोबर. थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच. उजव्या पायाचा अंगठा पकडा, डावा हात वर, लक्ष वर, लक्ष वर, लक्ष वर. थांबा तिथंच. चौदा मॅडम पलीकडे थांबा तिथंच, लक्ष वर. एक, दोन, तीन, गुडघेतून पाय सरळ, चार, पाच. भरा श्वास पूर्ण यावर, यावर, यावर. आता विरुद्ध दिशेचा अंगठा, डाव्या पायाचा उजव्या पायाचा अंगठा. चला भरा श्वास, या खाली, या सरळ तसंच लक्ष वर हाताकडे. हा, अंगठा पकडा, अंगठा अलीकडच्या पायाचा. एक, दोन, तीन, गुडघ्यातून पाय सरळ, चार, पाच. भरा श्वास, यावर, यावर, यावर. स्पीड मध्ये करायचं. एक म्हटलं की डाव्या पायाचा परत वर यायचं, उजू दोन म्हटलं की उजव्या पायाचं. चला स्टार्ट. एक वर, दोन वर, तीन वर, चार, पाच, सहा, सात, जाऊ द्या खाली, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. सावकाश यावर, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. परत दोन्ही हात साईडला, पायामध्ये अजून अंतर घ्या. अंतर कमीत कमी तीन साडेतीन फुटाचं अंतर पाहिजे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वास भरा, डावा पाय बाहेर काढा, डावा पाय पंजा बाहेर काढायचा आहे. गुडघा फोल्ड न होऊ देता श्वास भरून खाली जायचे. पायाच्या पंजावर डावा हात गेला पाहिजे आणि उजवा हात कानाला चिटकवायचा. भरा श्वास, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, डावीकडे जाऊ द्या खाली. बरोबर त्रिकोण झाला पाहिजे. थांबा तिथंच. हात कानाला चिटकलेला, हात सरळ बरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. भरा श्वास, यावर, यावर. डावा पंजा आतमध्ये, उजवा पंजा बाहेर. चला भरा श्वास, जाऊ द्या खाली. गुडघ्यातून मात्र पाय सरळ ठेवायचा. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. डावा हात कानाला चिटकलेला. हा, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सावकाश यावर, यावर. दोन्ही हात वर चिटकवा. डावा पंजा परत बाहेर काढा. श्वास भरायचा आहे. डाव्या गुडघ्यावर पुढे जायचंय, पंजा बाहेर काढा. हा, डाव्या गुडघ्यावर पुढे जायचंय आणि पाठीमागे ताण द्यायचा. जाऊ द्या अगोदर पुढे खाली, जाऊ द्या, गुडघा फोल्ड करा, जाऊ द्या खाली. या मागे हाताकडे वर लक्ष द्या, द्या हाताकडे लक्ष. थांबा तिथंच. एक, हनुमंतासन, व्यवस्थित हनुमानासारखी पोझिशन. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश तिथंच सरळ व्हा, हात वरच राहू द्या.
जागेवर टर्न घ्या, घ्या समोरच्या बाजूला, घ्या समोरच्या बाजूला, पंजा बाहेर काढा. श्वास भरायचा आहे, उजव्या गुडघ्यावर पुढे यायचंय. श्वास या पुढे, या पुढे, जाऊ द्या मागे, लक्ष वर हाताकडे, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. पूर्ण बॅलन्स तुमच्या पायावर आला पाहिजे. भाग थोडा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश सरळ व्हा, सावकाश साईडला थांबा तिथंच, हात खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड दो, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पायामध्ये अंतर, पायामध्ये अंतर, दोन्ही हात सरळ वर, दोन्ही हात सरळ वर. श्वास भरायचा आहे, फक्त खाली जायचंय, वर यायचंय पाच वेळेस. चल श्वास जाऊ दे तसंच खाली, या खाली. एक, लगेच वर, दोन, तीन, चार, पाच, जाऊ दे अजून पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. या समोर सावकाश, हात साईडनं खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड दो, और एक गहरा श्वास छोड दो. श्वास भरायचा कंजूसपणा करायचा नाही, भरपूर श्वास भरण्याचा प्रयत्न करायचा. दिवसभर आपण भरत नाही. एकदम रिलॅक्स. पंधरा टाळ्या, पंधरा ते वीस टाळ्या वाजवायच्या आहेत. सगळ्यांच्या एक साथ टाळ्या वाजल्या पाहिजेत. वीस नंतरच थांबायचं.